Mandar Keni व त्यांच्या सहकार्याने केलेलं उपोषण आता आम्ही शोक त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून ते उपोषण मागे घेण्याची त्यांनी त्यांना विनंती केली आहे.
येते मा.
खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चांगल्या मालवणच्या पर्यटन शहरीमध्ये स्पोर्ट कॉम्प्लेक्स व्हावा यासाठी शासनाने निधी बंदोबस्त केला होता. त्याचबरोबर संस्थेच्या लोकांनी ही जागासुद्धा हस्तांतरण करण्यासाठी सकारात्मक दाखवली आणि जागा हस्तांतरणसुद्धा धर्मादाय आयुक्ताकडे केली. परंतु धर्मादाय आयुक्ताकडे नगरपालिकेचा कुठलाही पाठपुरावा नसल्यामुळे गेले सहा पाच ते सहा वर्ष स्पोर्ट कॉम्प्लेक्सचं काम बंद आहे. यामध्ये बंद असल्यामुळे स्विमिंग टँक इतर सुद्धा सुविधा आज लोक मालवणातील शहरातील लोकांना त्या मिळू शकत नाही. त्यासाठी आम्ही पैसेसुद्धा मंजूर करून आणले होते आणि आता स्वतः सीओना धर्मादाय आयुक्तांना भेटून वकिलांशी येऊन सुमोटो ही हस्तांतरण प्रक्रिया लवकरात लवकर होऊन या ठिकाणी स्पोर्ट त्यांनी आठ दिवसात करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. नसल्यास शिवसेना कायदेशीर प्रक्रिया, सरकारचेच खर्च असलेली सरकारचे पैसे आज वाया जात आहेत, यासाठी शिवसेना तीव्र असं आंदोलन करेल. त्याचबरोबर मोकाट जनावर संरक्षणावर सुद्धा या नगरपालिका जनावरांचं लक्ष नाही आहे आणि त्यासाठी सुद्धा त्यांना सांगितले आठ दिवसात या मोकाट जनावरांच्या टेंडर काढून ही जनावरं हे केली पाहिजे, पकडली पाहिजे. त्याचबरोबर भाजी मार्केटचं काम सुद्धा सी आर झेडची परवानगी वर्ष वर्ष सुद्धा नगरपालिका पाठवत नसल्यामुळे मिळत नाही, ते सुद्धा आठ पंधरा दिवसात मिळण्यासाठी सुद्धा आम्ही हे केलेलं आहे.